और वहाँ जो है मतलब ये कार्यक्रम हो रहा है, इतना बड़ा आयोजन किया गया है। तो मीडिया को संविधान का जो है चौथा स्तंभ कहा गया है। मीडिया जगत जो है वो संविधान का एक चौथा पांव, मतलब एक पैर है। आज के दिन सब लोग बाहर है, कोई कहीं है, कोई कहीं है, लेकिन संचार ने जो एक क्रांति की है, उस क्रांति जगत में मोबाइल के द्वारा सबको, पत्रिका के द्वारा, सोशल मीडिया के जो भी जितने भी साइट है उन सब के द्वारा सबको कार्यक्रम का पता चल सके, क्योंकि बाबा जी के भगत जो है बाहर भी बहुत है, खाली लातूर में नहीं, बाहर भी बाबा जी के बहुत लाखों की संख्या में बाबा जी के शिष्य हैं। तो इसीलिए आज की ये बैठक, आज की ये प्रेस वार्ता शुभारंभ होने जा रही है। तो ये मंगलवाणी से, मंगल कर कमलों से आगे।
बाबाजींच्या चरणी साष्टांग प्रणाम करून सर्व साधूंना प्रणाम करतो. सर्व सत्संग समिती आणि आपण आवर्जून आता इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, जवळपास तुम्हाला सर्व प्रकारची सविस्तर अशी माहिती मिळालेलीच आहे. परंतु मला आणखीन एक असं सांगावंसं वाटतं की आता महाराजजी जसं बोलले की पत्रकार एक चौथा स्तंभ आहेत आणि आपल्या माध्यमातून काय होत नाही. आज जे आम्ही काही करत आहोत हे आम्ही फक्त नाममात्र आहेत, परंतु आपल्या माध्यमातून हे जे आम्ही काही केलंय ते सर्व लोकांपर्यंत हे पोहोचणार आहे. त्याच्यामुळे आमच्यापेक्षा सुद्धा सगळ्यात मोठा हा सिंहाचा वाटा तुम्हा सर्वांचा असणार आहे. मला म्हणजे खरंच सांगायला आनंद वाटतो की कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण पत्रकार परिषद घेतो आणि कार्यक्रमाचा जो सर्व सार असतो किंवा कार्यक्रम काय होणार आहे, कशा पद्धतीमध्ये होणार आहे, आणि पत्रकार म्हणून सुद्धा आपण नेहमीच लातूरमधील जे काही सर्व कार्यक्रम असतात, जर त्यामध्ये काही उणीवा असतील, त्यामध्ये काही त्रुटी असतील, तरी तुम्ही एक पत्रकार तर आहात आणि शेवटी तुम्ही एक लातूरकर म्हणून नेहमी सर्व जी समिती असते त्यांच्या तुम्ही नेहमी पाठीशी असता आणि तुम्ही ज्या चुका असतात ते तुम्ही सर्व समितीला नेहमी सांगत असता की इथं येणारा वर्ग आहे, या लोकांचं कशा प्रकारे इथं त्या लोकांना त्रास होणार नाही याच्यामध्ये नेहमी तुमची आम्हाला साथ भेटलेली आहे.
गेल्या वर्षी आपला जो कार्यक्रम झाला होता, तर त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा पाहिले की इथं फक्त नावालाच फक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव हे फक्त नावाला असतात. इथं येणारा समाज हा फक्त बाबांकडे पाहून येतो आणि इथं कोणत्या पद्धतीनं काम होतं, किती भक्त येतात, किती स्वयंसेवक येतात, कशा पद्धतीने इथं पैसा उभा होतो, कशा पद्धतीने इथं अन्नदान होतं, हे तुम्ही सर्वजण पाहता. बाकी हा समिती ही फक्त नावाला, फक्त नावापुरती आहे. एक आपण कार्यक्रमाचं हे म्हणून आपण फक्त समिती तयार करतो, परंतु धर्माच्या कार्यक्रमामध्ये कुणी अध्यक्ष, कुणी उपाध्यक्ष, कुणी सचिव नसतो. एक समिती म्हणून आपण फक्त हे या गोष्टी केल्यात आणि या समितीचा फक्त प्रचार आणि प्रसार फक्त धर्माच्या बाबतीत, हिंदू संस्कृतीच्या बाबतीत, हिंदू संस्कृती कशी वाढली पाहिजे आणि हिंदू संस्कृतीचं कसं जतन झालं पाहिजे, पूर्वीच्या काळामध्ये यज्ञ कसे होत होते, तर या समितीच्या माध्यमातून, या यज्ञाच्या माध्यमातून, या यज्ञाचं पावित्र्य राखून जवळपास अयोध्यामध्ये 108 कुंडात्मक जसा महायज्ञ झाला, तर इथं प्रति अयोध्या उभा टाकली आहे की काय, असं भरपूर जणांचं मत आलं. परंतु मला सांगावंसं वाटतं की हा जो आपला कार्यक्रम आहे तो काही आता एक महिनाभरापूर्वीच तयार नाही झाला, तर हा कार्यक्रम जो आहे तो गेल्या वर्षी आपला पूर्ण नियोजित कार्यक्रम होता आणि गेल्या वर्षीच्या कथेमधून आपण महाराजांना विनंती केली होती की बाबा, हा कार्यक्रम गातेगावमध्ये होणार होता, परंतु लातूरकरांचं भाग्य आपल्या की हा कार्यक्रम आम्ही समितीने बाबांना विनंती केली की बाबा, लातूरमध्ये पण तुमचा शिष्य परिवार खूप मोठा आहे आणि सर्वांची इच्छा आहे की गातेगावमध्ये जो कार्यक्रम होणार आहे, तुम्ही हा कार्यक्रम लातूरमध्ये घ्यावा, जेणेकरून लातूरमधील जे काही स्वयंसेवक आहेत, भक्त आहेत, येणारा वर्ग जास्त आहे आणि बाहेर राज्यातून जे साधू संत येणार आहेत तर त्यांची सुद्धा सुविधा करायला लातूर हे चांगलं शहर आहे आणि सर्वजण इथं तयार आहेत कार्यक्रम करण्यासाठी. तुम्ही आम्हाला लातूरमध्ये हा कार्यक्रम करण्यासाठी आम्ही बाबाजींना विनंती केली आणि बाबांनी गेल्या वर्षीचा आमचा कार्यक्रम पाहिला असता त्यांना इथल्या सर्व सुखसुविधा आणि इथली जी टीम स्वयंसेवकांची पळणारी आहे निस्वार्थपणे, आताच बोराजींनी सांगितलं की या कार्यक्रमामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप किंवा कुठलंही राजकीय अंग आजपर्यंत या कार्यक्रमाला लागलं नाही आणि मी समिती म्हणून सर्वांच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो की यानंतरच्या काळामध्ये सुद्धा कुठलं इथं राजकीय अंग या कार्यक्रमाला लागणार नाही. त्याचं कारणच असं आहे की आपण ज्यावेळेस हिंदू धर्माचं काम करतो तिथं अशा कुठल्याही गोष्टी मध्ये नाही आल्या तर त्या गोष्टी वाढतच जातात, कमी नाहीत होत. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणलंय की पाठीमागच्या वर्षी की आपण समिती म्हणून कुठंतरी कमी पडलो. पहिल्या आम्हाला वाटलं की एवढी गर्दी नाही होणार, परंतु गेल्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये जवळपास 10-15 हजार पाहता पाहता शेवटच्या दिवशी 25 ते 30 हजार लोकांनी महाप्रसाद घेतला. तर त्या अनुषंगाने यावर्षी समिती म्हणून आपण कमी पडायचं नाही असं ठरवलं आणि बघता बघता एवढा मोठा हा इथं सगळ्या गोष्टीचा मंडप असेल, यज्ञ असेल, आवाढव्य अशा स्वरूपामध्ये इथं तुम्हाला सर्वांना पाहायला भेटतोय.
आपण जवळपास येणाऱ्या भाविक भक्तांसाठी येणाऱ्या, तसं तर एक महिना झाला इथं अन्नदान चालूच आहे, परंतु येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये 2.5 ते 3 लाख लोकांचा आपण अन्नदानाची आपण सोय इथे केली आहे. आणि आता इथे छोटे छोटे कार्यक्रम पार पडतात, जेवणारे कमी आणि वाढणारे स्वयंसेवक जास्त असतात. तर येणाऱ्या काळामध्ये पण तशी जवळपास 1 ते 1.5 एकर मध्ये आपण जेवणाची सोय केली आहे, अन्नदानाची सोय केली आहे. आणि शोभायात्रेचा जो विषय आहे तो आपला 14 तारखेला शोभायात्रा, कार्यक्रमाच्या सुरुवातीला शोभायात्रा आपण आयोजित केली आहे. क्रीडा संकुल ते कार्यक्रम स्थळ ती शोभायात्रा असणार आहे. यामध्ये जवळपास जास्तीत जास्त महिलांचा सहभाग हा जास्तीत जास्त प्रमाणात आहे. जवळपास आपला संकल्प हा 11,000 महिलांचा संकल्प कलश यात्रेचा आहे आणि बाबांचा शिष्य परिवार हा सगळं जवळपास 11,000 15,000 मॉब आपला तिथून बाबांची शोभायात्रा, ग्रंथदिंडीची शोभायात्रा आपण इथपर्यंत कार्यक्रम स्थळापर्यंत घेऊन येणार आहे. त्यानंतर आपला कार्यक्रम हा फक्त एवढ्याच भागात आहे. फक्त पहिल्या दिवशी आपली शोभायात्रा पूर्ण झाल्यानंतर नंतर आपला कार्यक्रम कुठलाही बाहेर नसतो. याच परिसरामध्ये पहिल्या दिवशीपासून 21 तारखेच्या शेवटपर्यंत आपला कार्यक्रम हा इथंच असतो. यज्ञाच्या बाबतीत आत्ताच तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. आणि प्रमुख आकर्षण म्हणून गजराज सुद्धा हत्ती आपण 10 दिवस इथंच ठेवणार आहोत. म्हणजे एक यज्ञाच्या परंपरेनं जे यज्ञाचं प्रथम नारळ असतो ते गजराजाच्या हाताने आपण फोडणार आहेत आणि राहिलेले पुन्हा 10 दिवस पण गजराज इथंच राहणार आहेत. एक ते एक प्रमुख आकर्षणच आपल्या लातूरकरांसाठी, लहान मुलं असतील त्यांच्यासाठी ते राहणार आहे. आपल्या सर्वांची साथ आम्हाला भेटावी एवढीच आमच्या सर्व समितीतर्फे तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
आणि प्रेस नोट सुद्धा आपणास तयार करून आम्ही पाठवून देऊ. फक्त परत एकदा पुनश्च विनंती आहे की आपण बातमी चांगल्या प्रकारे लावावी आणि रोज आपण पत्रकार प्रतिनिधी कोणी न
आणि सर्वच साधू संतांच्या चरणी नतमस्तक होतो. आपण या पत्रकार परिषदेला सर्वच जण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो समितीमार्फत. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण दररोज आमच्या बातम्या चांगल्यात चांगल्या प्रकारे लावून समितीला सहकार्य कराल ही विनंती करतो.